नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो bandhkam kamgar yojana, bandhkam kamgar yojana ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना आहे. तुम्ही पाहिला असेल की ग्रामीण भागामध्ये मजुरांची संख्या सर्वात जास्त असते, तर या मजुरांना त्यांच्या पाल्यांना बांधकाम कामगारामधून काही प्रमाणात पैसे त्या ठिकाणी मिळत असतात आणि त्यांचं घर खर्च हा मजुरीवर भागत असतो. परंतु आता वाढत्या महागाईमुळं त्यांचा घराचा खर्च सुद्धा भागवणं कठीण झाल्यामुळं राज्य सरकारने या मजुरांसाठी दोन हजार बारा पासून bandhkam kamgar yojana सुरू केली आहे. तर या योजनेमार्फत बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या प्रकारचा लाभ दिला जातो. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या पाल्यांना चांगलं शिक्षण मिळावं या उद्देशानं त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक स्कॉलरशिप सुद्धा दिल्या जातात. तर मग आता या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की बांधकाम मजुरांची संख्या ही सेतू केंद्रावर वाढत आहेत, परंतु बांधकाम मजुरांना या सेतू केंद्रावर गेल्यावर जवळपास चार चार पाच पाच तास लाईनमध्ये सुद्धा राहावं लागत आहे, तरी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कामाचं समाधान मिळत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की bandhkam kamgar setu kendra बंद होऊन पुन्हा आता ज्याप्रमाणे बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट बाहेरून चालू होती त्याचप्रमाणे आता पुन्हा साईट सुरू होईल. तर मित्रांनो, हे कितपत सत्य आहे हे संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न आज करणार आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त संख्या कामगारांची आहे आणि कामगारांच्या पगारीचा जर विचार केला तर मिनिमम तीनशे रुपये पगार बांधकाम कामगारांना हा मिळत असतो. तर मग आता या तीनशे रुपयाच्या रकमेवर बांधकाम कामगारांचा संपूर्ण घर खर्च चालतो का? त्याचबरोबर कामगारांचा जर एखाद्या वेळेस दवाखाना, एखादं जर अर्जंट एखादं काम आलं तर त्यांचं या तीनशे रुपयामध्ये सुद्धा ते काम भागतं का? तर मित्रांनो, हे भागत नाही. त्याच अनुषंगानं राज्य सरकारने कामगारांसाठी ही योजना सुरू केली आहे, परंतु या योजनेमध्ये काही महत्त्वाचे निकष, काही बदल सुद्धा करण्यात आले आहेत. जसं की तुम्ही पाहिलं असेल की बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट आता बाहेरून बंद करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यात जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये कामगार सेतू केंद्र सुद्धा वाटप करण्यात आले आहेत. परंतु मित्रांनो, आता झालं काय नेमकं, तुम्ही जर सेतू केंद्रावर गेला असाल तर सेतू केंद्रावर एकच त्या ठिकाणी गर्दी असते की आमचा नंबर घ्या, तुमचा नंबर नंतर राहू द्या, किंवा आम्हाला काम आहे, आमचा नंबर तुम्ही अगोदर घ्या. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी सर्वात अगोदर जी व्यक्ती लाईनमध्ये उभी राहील त्याचाच नंबर त्या ठिकाणी सर्वात अगोदर घेतला जाणार आहे. बांधकाम कामगार सेतू केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा उसळत आहेत. तर मग आता ही गर्दी कमी व्हावी म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये सेतू केंद्र हे वाटप करण्यात आलं आहे. परंतु मित्रांनो, कामगार त्या ठिकाणी गेला असता कामगारांचा रोजगार डुबून कामगार त्या ठिकाणी लाईनमध्ये लागतो. आणि मित्रांनो, आता सेतू केंद्रावर एक महत्त्वाची सिस्टम सुरू केली, ती म्हणजे कुपन सिस्टम. मित्रांनो, आज कामगार सेतू केंद्रावर मी गेल्यावर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त पन्नास कुपन वाटप केल्या जात आहेत आणि या पन्नास कुपन वाटप केल्यावर कमीत कमी त्या ठिकाणी कामगारांची संख्या जर पाहिली तर जवळपास चारशे पाचशे कामगार रोज प्रत्येक सेतू केंद्रावर मित्रांनो दिसत आहे. तर मग आता पन्नास कुपन त्या ठिकाणी वाटप केल्यावर जे बाकीचे अडीचशे कामगार आहेत या कामगारांना आता करायचं काय, हा मोठा प्रश्न त्यांच्या मनात उपस्थित सुद्धा झाला की आता रोजच्या रोज आपण त्या ठिकाणी जायचं, आपली तीनशे चारशे रुपये जी मजुरी असेल ती मजुरी डुबवायची आणि आपण त्या ठिकाणी जायचं आणि काम जर झालं नसेल तर आपला भाडं राहतं, त्या ठिकाणी मजुरी उठते. मग आता कामगारांनी करायचं काय? तर आता यामध्ये मित्रांनो थोडीशी माहिती घेतली असता एक अशी माहिती आपल्याला मिळाली की जे सेतू केंद्र आहेत हे सेतू केंद्र काही दिवसापुरते चालू असणार आहेत, कारण की डुप्लिकेट प्रमाण जास्त वाढल्यामुळं सेतू केंद्र कल्याणकारी मंडळाने सुरू केले आहेत. तर मग आता हे डुप्लिकेटीकरण थांबावं याच अनुषंगाने सेतू केंद्र सुरू केले. तर आता सेतू केंद्र तसेच कामगार ऑफिस यांच्या मार्फत हे काम जोरात आणि फास्ट होत नसल्यामुळं आता पुन्हा ही वेबसाईट बाहेरून सुद्धा सुरू होऊ शकते अशी माहिती मित्रांनो आपल्याला मिळाली. तर मग आता हे कितपत सत्य आहे यावर सर्व कामगारांच्या नजरा सुद्धा लागून आहेत आणि जोपर्यंत वेबसाईट बाहेरून सुरू होत नाही तोपर्यंत कामगार सेतू केंद्रावर अशीच गर्दी मित्रांनो उसळत राहणार आहे. तर आता नेमका तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचा तालुका कोणता आहे, तुमचं रिन्युअल झालं आहे का किंवा तुमची नवीन नोंदणी आहे का, मंजूर झाली का किंवा झाली नाही, मित्रांनो हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि बाहेरून वेबसाईट सुरू होईल किंवा नाही होणार मित्रांनो हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अपडेट माहिती मिळाल्यावर सुद्धा एक्सप्लेन करणार आहोत. परंतु मित्रांनो अद्याप या व्हिडिओमध्ये फक्त सांगण्याचं एकच कारण की अद्यापही कुठल्याच प्रकारे बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट बाहेरून चालू होणार नाही. त्यामुळं तुमचे अर्ज जर रिन्युअल असेल किंवा तुमचे नवीन अर्ज असतील तर तुम्ही तुमच्या सेतू केंद्रावर जाऊनच तुम्हाला तुमचे अर्ज त्या ठिकाणी द्यायचे आहे. आणि तुमचे अर्ज मित्रांनो ओरिजिनल डॉक्युमेंट जर असतील तर तुमचे अर्ज नक्कीच मंजूर होणार आहेत. आणि मित्रांनो काही जणांचा असा भ्रम आहे की आता bandhkam kamgar yojana ही बंद होते की काय, तर मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य फक्तच ही राज्य सरकारची योजना आहे आणि सर्वात महत्त्वाची योजना आहे, त्यामुळं कुठल्याच कामगाराने टेन्शन घेण्याचं गरज नाही. तर ही योजना शेवटपर्यंत सुरू राहील. कल्याणकारी मंडळातर्फे ज्याही योजनेचा लाभ कामगारांना आजपर्यंत मिळत होता हा शेवटपर्यंत मित्रांनो मिळत आहे. तर त्यामध्ये काही महत्त्वाचे निकष सुद्धा होऊ शकतात, परंतु निकष जरी आले तरी कामगारांना त्यांचा हक्क आणि त्यांचे अधिकार मित्रांनो मिळत नक्कीच राहणार आहे.
तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी.